जंगलात कोणत्या प्राण्यांचा किती वावर आहे याबाबत सर्वसामान्य जनतेला माहिती नसते. मात्र विशिष्ट कालावधीतील काही नैसर्गिक संधींचा उपयोग करून वनविभाग प्राण्यांबाबत निरीक्षण आणि नोंद घेण्याचा प्रयत्न करत असतं. या पार्श्वभूमीवर बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाच्या येऊर विभागात वनविभागाने प्राणीगणना केली. यावेळी पाणवठ्यावर मुंगूस, सांबर, लंगूर, रानमांजर, सर्प, गरुड असे प्राणी आणि पक्षी मिळून 61 वन्यजीवांची नोंद करण्यात आली. संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाचं एकूण 100 चौरस किलोमीटर क्षेत्रफळापैकी 60% भाग येऊर जंगलात येतो. या भागाच्या आजूबाजूला मोठ्या प्रमाणावर मानवी वस्ती आहे. काही ठिकाणी अतिक्रमण झाल्याचंही वनविभागाने नमूद केलं आहे. तरीही वन्यजीवांचं अस्तित्व टिकून असून त्यांची संख्या लक्षणीय आहे. या सर्व घडामोडींवर जंगलात प्राणी कोणते आहेत याची माहिती घेण्यासाठी बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी येऊरच्या जंगलातील पाणवठ्यावर वनरक्षक अनिता पाटील, उपसंचालक प्रदीप पाटील आणि सहाय्यक वनसंरक्षक करिश्मा कवडे यांच्या मार्गदर्शनाखाली प्राणी पक्षी गणना झाली असल्याची वनक्षेत्र परीक्षक अधिकारी मयूर सुरवसे यांनी दिली. या भागात बिबट्यांसह अनेक वन्यप्राणी मुक्तपणे फिरत आहेत. काही वेळा हे प्राणी भक्ष्याच्या शोधात जंगलाबाहेर येतात. त्यामुळे माणूस आणि वन्यजीव यांच्या संघर्षाची स्थिती निर्माण होते. यावर उपाययोजना म्हणून सातत्याने निरीक्षण आणि प्राणीगणना केली जाते. येऊर परिसरातील कावेसर, ससूनवघर, चेना, नागला, काशी, घोडबंदर आदी ठिकाणी मचाणावर बसून पाणवठ्यावर येणाऱ्या प्राणी पक्षी यांची माहिती घेण्यात आली. यावेळी सांबार, रानमांजर, रानडुक्कर, लंगूर, घुबड, वटवाघूळ, मुंगूस, माकड, सर्प, गरुड आदी मिळून 61 वन्यजीव दिसले.